लाकूड, गवत आणि शेणाचा वापर करत वैदिक पद्धतीने बनवलंय हे अनोखं सस्टेनेबल घर. गुजरातमधील जिग्नेशभाई यांनी साजनपार या गावात हे घर बांधलं आहे. हे घर बांधायला लाकूड, माती, गाईचं शेण, गवत अशा नैसर्गिक घटकांचा वापर केला आहे. कोनोकार्पस झाडाच्या लाकडाचे 10 इंचाचे तुकडे बनवून त्याचा भिंतीसाठी वापर केला आहे आणि त्यावर वैदिक प्लास्टर लावण्यात आलं आहे. गवताचा वापर करून पाण्याचा एकही थेंब आत पडणार नाही अशा प्रकारचं छप्पर या घरासाठी बनवलं आहे. घरातील जमीन ही मातीची असून त्यावर शेणाचं सारवण केलं आहे. घरात असलेली पितळेची भांडी, घंटा, संबळ, ढोल घराची अजून शोभा वाढवतात. वैदिक पद्धतीची घराची रचना असल्यामुळे कडक उन्हामध्ये देखील घरात थंडावा असतो. घराच्या सभोवताली असणाऱ्या झाडांनी, गीर गायींच्या गोठ्याने आणि असंख्य पक्ष्यांच्या घरट्यांमुळे इथे कायम प्रसन्न वातावरण असतं. हे सुंदर घर बघून विमल लिमयेंच्या घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती या ओळी आठवतात. जर तुम्हालाही या वैदिक पद्धतीने बांधलेल्या घराची माहिती हवी असेल तर लगेच हा व्हिडिओ सेव्ह करा आणि जिग्नेशभाई यांना या नंबरवर संपर्क करा. आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओजसाठी नक्की फॉलो करा The Better India Marathi पेजला.